नमस्कार, Virashmani Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. नवरात्र संपली आणि आता मटन चिकन खाणारे याच्यावर ताव मारतील, मग त्यांच्यासाठी आपण काहीतरी स्पेशल बनवूया. चला मग आपण वेळ न घालता अगदी झटपट रेसिपीला सुरुवात करूया. मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी आपण मटनची भाजी बघूया आणि ती पण मी तुम्हाला अगदी कमीत कमी वेळामध्ये दाखवणार आहे. स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब पण करा बरं का. चला मग आपण आता रेसिपीला झटपट सुरुवात करूया. मी अर्धा किलो मटण घेतलं आहे, मोजून 500 ग्रॅम, आणि त्याला मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. गॅसवर कुकर ठेवून त्यामध्ये मी अर्धी पळी तेल घालते आणि त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं. जिरं छान फुललं की त्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा मी अगोदरच कापून ठेवला होता, तोही त्यामध्ये आपण टाकून देऊया आणि त्याला छान असा गोल्डन होतो तोपर्यंत छान आपण फ्राय करून घेऊ. कांदा छान फ्राय झाला की त्यामध्ये 5-6 लसूण पाकळी आणि अर्धा इंच आलं मी जाडसर असं ठेचून घेतलं त्याला, तेही आपण त्यामध्ये टाकून छान असं त्याला परतून घेऊ, जेणेकरून लसूणचा कच्चटपणा जाईल. आणि चिमूटभर आपण हिंग घालूया. हिंग घातल्याने सूपला अधिक छान चव वाढते. चिमूटभर हळद आणि अर्धा चमचा धना पावडर सर्व आपण एकजीव करून घेऊ. आणि त्यानंतर त्यामध्ये आपण आता मटण टाकून घेऊया आणि चमच्याने आपण सर्व असं मिक्स करून घेऊ, जेणेकरून कांदे, अद्रक, लसूण हे सर्व एकजीव होईल, सर्व एकत्र लागेल आणि छान त्याला आपण थोडंसं परतून घेऊ या पद्धतीने. त्यानंतर त्यामध्ये मी अगोदरच गरम पाणी ठेवलं होतं, गरम पाणी आपण त्यामध्ये घालून घेऊया. छान सूपला उकळ आलं की त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि तेही छान आपण मीठ मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. कमीत कमी आपण 5 ते 7 शिट्ट्या आपण काढून घेऊया.
आपण ग्रेव्हीसाठी मसाला तयार करूया. गॅसवर पॅन ठेवून मी 2 जाडसर कांदे कापून घेतले, ते आपण पॅनमध्ये सर्व टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये अर्धी पळी आपण तेल घालून घेऊया. तेलाने कांदे लवकर फ्राय होतील. सर्व बाजूने आपण छान त्यांना मिक्स करून घेऊ. गोल्डन होतात तोपर्यंत छान आपण त्यांना कांद्यांना फ्राय करून घेऊया. कांदे छान फ्राय झाले. आता आपण त्यामध्ये 15 ते 20 लसूण पाकळी आणि 1 इंच आल्याचा तुकडा तेही आपण त्यामध्ये घालून त्यांनाही छान आपण फ्राय करून घेऊ, जेणेकरून लसूण आणि अद्रकचा कच्चटपणा जाईल, तेही छान फ्राय होऊन जातील. आणि मी अर्धी वाटी खोबऱ्याची किसून घेतली होती, तीही आपण कांद्यांबरोबरच फ्राय करून घेऊ. एका बाजूला कांदे करून खोबरंही छान आपण परतून घेऊ. तेल न घालता खोबरं छान असं परतलं जातं आणि आपण सर्व कांदे आणि खोबरं एकत्र करून छान परतून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये आपण मस्त हिरवीगार कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्याने मसाल्याला अगदी छान अशी चव लागेल. आणि छान मिक्स झाल्यावर आपण मसाला छान असं थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्याचं छान असं बारीक आपण वाटण करून घेऊ. मिक्सरला मी बारीक वाटण करून घेतलं. अगदी आपण या पद्धतीने बारीक वाटायचं. आता आपलं मटण शिजलं का ते आपण बघून घेऊ. अगदी छान मऊसूत शिजलं आणि सूपही छान अगदी मस्त. अगदी या पद्धतीने आपण मटण शिजवून घ्यायचं. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. गॅसवर कढई ठेवून मी 2 पळी तेल घालून घेते. मटण म्हटलं की थोडं तेलाचं प्रमाण वाढतंच. आता आपण मसाला तयार केलेला तो टाकूया आणि अगदी छान मस्त आपण मसाला फ्राय करून घेऊ. आपली मटण रेसिपी अगदी छान चविष्ट होणार आहे. जितका मसाला छान आपण परतवला तितकी भाजीला अधिक चव येते.
अगदी तेल सुटेस तोपर्यंत आपण मसाला छान फ्राय करून घ्यायचा. त्यामध्ये खडे मसाले घालूया आपण. 2 वेलदोडे, 2 लवंग आणि 1 इंच दालचिनीचं तुकडं आणि त्यानंतर 2 तमालपत्र. छान मसाल्यामध्ये आपण खडे मसालेही छान फ्राय करून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. चिमूटभर हळद, 1 चमचा धणा पावडर आणि 1 चमचा मी घरचा मसाला घालते. सर्व जिन्नस एकत्र करून छान आपण मस्त फ्राय करून घेऊया. मसाला जेवढा छान परतला तेवढी भाजीला अधिक छान चव येते. त्यानंतर आपण शिजवलेलं मटण ते घालूया आणि ते छान आपण पीसेस मसाल्यामध्ये छान असं फ्राय करून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये आपण सूप घालून घेऊया. पुन्हा मी त्यामध्ये थोडं सूप घालते. मला भाजी थिकच ठेवायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पातळ किंवा घट्ट ठेवू शकतात. त्यानंतर त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि छान आपण मिक्स करून घेऊ. आता त्यानंतर आपण वरून मस्त कोथिंबीर टाकूया. आपल्या भाजीला छान अशी तरी आली आहे. मी बनवलेली मटनची भाजी कशी झाली मला तुम्ही नक्की कळवू शकतात, कारण की मी बाहेरचे अजिबात मसाले वापरलेले नाही, मी घरचाच मसाला वापरलेला आहे. त्यामुळे अधिक भाजीला चव आणि टेस्टी अशी झालेली आहे. मटनची भाजी अगदी चमचमीत आणि झणझणीत झाली आहे. मी तर बनवली मटनची भाजी. तुम्ही माझ्या पद्धतीने कधी बनवतात मटनची भाजी हे मला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा आणि माझी भाजी कशी झाली तेही मला कळवा. नवीन आहात त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा आणि माझी पुढची रेसिपी येणारीही बघत राहा. धन्यवाद.